नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा आवक आली आहे चार हजार क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर चार हजार एकशे साठ रुपये, कमाल दर चार हजार एकशे साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली आहे पन्नास क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये जाते पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती जिंतूर आवक आली आहे पंधरा क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये जाते पिवळा सोयाबीन.